15 वर्षांनंतर वणी तरोडा बससेवा सुरू, ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त स्वागत. सत्तेत असूनही काही नेत्यांवर आंदोलनाची वेळ आली. सौ. किरण देरकर यांचा सत्ताधारी नेत्यांवर टोला. सरकार आमचं असलं तरी प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर आंदोलन हाच मार्ग, विजय पिदुरकर यांचा स्पष्ट इशारा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील 15 वर्षांनंतर वणी ते तरोडा बससेवा पुन्हा सुरू झाल्याने सौ. किरण देरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर आणि ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. भालर, बेसा, लाठी, निवली व तरोडा गावांमध्ये बसचे स्वागत करण्यात आले आणि चालक वाहकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सौ. किरण देरकर व गावकरी यांनी बसने प्रवास करत या सेवेला जोरदार प्रतिसाद दिला. ही सेवा ज्या ज्या नेत्याच्या पाठपुराव्यामुळे सुरू झाली असल्याने ग्रामस्थांनी त्यांचेही सत्कार केले. यावेळी सौ. किरण देरकर म्हणाल्या, आमदार संजय देरकर यांनी अनेकदा ही मागणी केली होती, त्याचा आज यश प्राप्त झाले. परंतु काही नेते सत्ता असूनही सुद्धा त्यांच्यावर आंदोलनाची वेळ आली, असे आपले मत व्यक्त केले. त्यावर माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर म्हणाले, सरकार आमचं असलं तरी प्रशासन लक्ष देत नसेल तर लक्ष केंद्रित करण्याकरिता आंदोलनेही करावी लागतात. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बस चालू झालं याच्यामुळं खूप आनंद वाटत आहे. याच्यामुळं आमच्या किरणबाईचा खूप आमच्यावर विश्वास होता, म्हणून आमचा त्याच्यावर होता. त्या किरणबाईनं आमचा सत्कार चांगलंच केलं.
बरं, गेल्या 15 वर्षापासून किती त्रास भोगला तुम्ही?
4-4, 5-5 वेळ गेलो, आमचा त्रास खूप ऐकला बाईनं. खूप त्रासामुळं आम्हाला आनंद झाला, मानला आणि आमचा त्रास तिनं सहन केला, याच्यात आम्ही आभार आहोत.
मनोज सर ढेंगडे यांनी निवेदन यांच्या माध्यमातून निवेदन तयार केलं आणि मग आम्ही आमदार सरांकडे गेलो. आमदार सरांकडून आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि तसंच आमदार सरांना आगर व्यवस्थापक यांना कॉल केला. आगर व्यवस्थापकांनी आम्हाला महिला असून सुद्धा इतका चांगला सन्मान दिला आणि इतका चांगला आमच्यासोबत प्रेमळ यानं बोलले की आम्ही तुम्हाला म्हणजे बस चालू करून देऊन याची शाश्वती पूर्णपणे दिली. तसंच आनंद झाला सर.
मला बस चालू झाली, खूपच चांगलं वाटतं. कसं मुलांना कसं बस न लिफ्टनं जायला लागत होतं, कधी ॲटो उशिरा यायचा, कधी जाण्याला खूप त्रास होत होता. काही गरीब मुला मुलींना कसं काही काहीची कशी परिस्थिती नव्हती ना ॲटोनी जायची, तरी पण आता कसं ॲटोनी जात होते, लिफ्टनं जात होते. पण आता बस चालू झाली तर खूप आम्ही खूप चांगला वाटत आहे आणि मनोज सरांचा खूप चांगला आभार मानते आणि किरणताईंनी सुद्धा खूप आम्हाला सपोर्ट केला, त्यांचा सुद्धा आम्ही खूप आभार मानते. आणि कसं बस आमची रोज रेग्युलर आणि चांगली व्यवस्थितरित्या चालावं अशी मी अपेक्षा मानते.
त्यांनी केव्हा आम्ही गेलो तरी किरणताई शाश्वती आम्हाला देत होत्या की आम्ही
याच्यात सगळे किरणताईचं भाग्य आहे बस पाठवण्याचं, त्याच्यात आम्ही मान्य करतो डेंगरे सर आमचे.
किरणताई पण आम्हाला सपोर्ट चांगला.
ठीक आहे, ओके.
ताई, मला एक सांगा की मी आज जे बस 15 वर्षाच्या नंतर सुरू झाली, याबद्दल तुमचं कसं प्रयत्न होतं आणि तुमच्या गाववासियांनी पूर्ण या बसचा आनंद घेत उत्साहामध्ये त्यांचं स्वागत केलं. बोला.
2 महिन्यापूर्वी बेसा गावातील पूजाताई गोहकार, योगिताताई गोहकार आणि इतर त्यांच्यासोबत असलेल्या सर्व महिला सखी विद्यार्थ्यांसोबत घरी आल्या आणि त्यांनी सांगितलं की ताई, आमच्या मुली या वणीला शाळेत येतात आणि वणीला आल्यानंतर त्यांच्याकडे वाहन नसते, मग त्यांना कोणाला तरी लिफ्ट मागून गावापर्यंत पोचावं लागते. अशा वेळेस जर काही अनुचित प्रकार घडला तर याला जिम्मेदार कोण? आणि गेल्या 15 वर्षापासून लाठी, तरोडा, बेसा, भालर, निवली या सगळ्या रस्त्यांची जी बस होती ती 15 वर्षापासून बंद आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहे किंवा शिक्षणासाठी त्यांना खूप स्ट्रगल करावं लागत आहे. अशा वेळेस जर ही बस सुरू झाली तर या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांना एक चांगली सुविधा त्या माध्यमातून मिळेल. आणि म्हणून त्यांचं हे म्हणणं ऐकलं आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या हृदयाला जी एक संवेदना जागृत झाली की आमच्या मुली लिफ्ट घेऊन प्रवास करते, शिक्षण घेत आहे, हे अतिशय धक्कादायक होतं. आणि म्हणून सन्माननीय आमदार संजय भाऊ देरकर यांच्याकडे आम्ही त्याचा पाठपुरावा केला. ताबडतोब वणी आगाराला फोन केला त्यांनी आणि ही बस सेवा सुरळीत करण्यासाठी त्यांना ऑर्डर दिली आणि अशा पद्धतीनं वणी आगाराकडून सहकार्य मिळून ही बस आज या ठिकाणी सुरू करण्यात आली. हे अतिशय अभिनंदनीय गोष्ट आहे आणि मला खरोखर कौतुक वाटतं आमच्या महिला सखींचं की त्यांनी आपल्या हक्क अधिकारासाठी स्वतःचा आवाज उठवला आणि स्वतःच्या हक्क अधिकारासाठी त्यांनी पाठपुरावा केला आणि त्यांच्याच प्रयत्नातून ही बस आज या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे.
बरं, यामध्ये राज्य महामंडळाच्या वतीने जे सुरू केलं त्याबद्दल त्यांचं काय आभार करणार तुम्ही?
बऱ्याच गावांमध्ये, फक्त एवढ्याच गावाचा प्रश्न हा नाही आहे, बऱ्याच गावांमध्ये बस सुविधा बंद करण्यात आलेली आहे. काही ठिकाणी रस्ते चांगले नाही म्हणून बस सेवा बंद आहे, तर काही ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या रोडावलेली आहे म्हणून बस सेवा बंद आहे. पण जिथून जिथून ज्या ज्या ठिकाणावरून ज्या ज्या शाळेतून असे निवेदनं वणी आगाराला मिळतील त्यांनी प्राधान्य त्याला द्यावं. ही बस सेवा 2 महिन्यापूर्वी सुरू करण्यात आली असती, परंतु आषाढी एकादशी आली आणि वणी आगारातून जवळजवळ 50 बस या पंढरपूरला पाठवण्यात आल्या. तेव्हा या सगळ्या महिला भगिनींना बोलवून त्यांना सांगण्यात आलं की हा एवढा पिरियड गेल्यानंतर लगेच त्या बस जेव्हा वापस येतील तर आपण आपल्या तात्पुरती व्यवस्था तुम्ही ऑटोची करा आणि नंतर लगेच आपण बस सुरू करू. डबल आम्हाला कॉल करायची, फोन करायची वणी आगाराला गरज पडली नाही आणि त्यांनी लगेच जसंही आषाढी एकादशी संपली त्यांनी विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरू केली. हे अतिशय कौतुकास्पद आहे आणि अशाच पद्धतीने प्रशासनाने जर सहकार्य केलं तर जनतेला मैदानात उतरायची, आंदोलनं करायची गरज पडणार नाही.
बरं, यापूर्वी ज्या ज्या लोकांनी, नेत्यांनी या संदर्भात आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्या नेत्यांना का तुम्ही आवाहन करू इच्छिता?
हो, मी सांगेल या ठिकाणी की ज्या पक्षाची सत्ता होती त्याच पक्षाचे लोक आंदोलनं करतात. मग त्यांची स्वतःची सत्ता असताना त्यांना आंदोलन करायची गरज का पडते? फक्त श्रेय लाटायसाठी मागे पुढे होतात. हे चुकीचं आहे. जनता समजदार आहे, जनतेला दिसते आहे. या महिलांनी पाठपुरावा काही केला आणि यांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी याची दखल घेतली आणि म्हणून ही बस सेवा या ठिकाणी सुरळीत करण्यात आली. याच्यापूर्वी 15 वर्षापूर्वी बऱ्याच लोकांनी आंदोलनं केले होते, परंतु आंदोलन करूनही बस सेवा सुरू झाली नव्हती. त्याच्यामुळे याच्यात जर कोणी श्रेय लाटायचा प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे.
धन्यवाद.
मला खूप आनंद होत आहे की आम्ही वणी, भाल्लर, निवली मार्गे तरोडा, बेलोरा, घुगुस या बससेवेची मागणी सन 2024 मार्चपासून माननीय विभाग नियंत्रक व आगार प्रमुख यांच्याकडे सातत्याने केली आणि आगार प्रमुख वणी यांनी विभाग नियंत्रक यवतमाळ यांना प्रस्ताव पाठवून या रस्त्यावर विद्यार्थी आणि प्रवासी मोठ्या संख्येने असल्यामुळे या रस्त्यावर बससेवा सुरू करण्यासाठी सर्वे होणं गरजेचं आहे. 15 जुलै 2025 रोजी जेव्हा ही बस सुरू झाली, प्रत्येक गावातून जात असताना या ठिकाणी गावातील विद्यार्थी, नागरिक, ग्रामपंचायत, ज्येष्ठ नागरिक यांनी आनंदाने वाहन चालक, वाहकांना या ठिकाणी हार तुरे देऊन बसची पूजा केली. त्यांचा आनंद खूप मोठा होता. गेले 1.5 वर्षापासून सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर त्या मागणीला यश आलं, याचासुद्धा मला खूप या ठिकाणी आनंद झाला. निवली, तरोडा, निलजई, बेलोरा येथील ग्रामपंचायत ग्रामस्थांनी मला वेळोवेळी सांगितलं की भाऊ, या ठिकाणी बस सेवा सुरू झाली पाहिजे. या ठिकाणी निलजई बेलोरा हा रस्ता अस्तित्वात नसल्याने आम्ही मागील वर्षी 2024मध्ये वेकोलीच्या माध्यमातून ओबी टाकून हा रस्ता निर्माण केला. परंतु विभाग नियंत्रक ST विभागाने या ठिकाणी वणी तरोडा एवढ्याच रस्त्याचा या ठिकाणी सर्वे केला. समोरचा रस्ता कच्चा असल्याने, परंतु माझी प्रयत्न राहील की तरोडा, निलजई, बेलोरा, घुग्घुस ही बससेवा सुरू केल्याशिवाय मी या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. विद्यार्थी संगणक असो, ITI असो, पॉलिटेक्निक असो, इंजिनियर असो किंवा वैद्यकीय दवाखान्यात जाणारे नागरिक असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला यांना या ठिकाणी सुविधा होणार आहे. हा आनंद साजरा करत असताना बेसा आहे, यांनी या ठिकाणी 27/5/2025ला निवेदन दिलं आहे. 11/6ला सरपंच निवली यांनी निवेदन दिलेलं आहे आणि यावर माननीय आमदार साहेब यांनी आगार व्यवस्थापकाला या बसची मागणी आपण सुरू करायला हरकत नाही असा फोन केला, असं किरणताई यांनी आपलं मनोगत व्यक्त कराने सांगितलं. चांगली गोष्ट आहे, परंतु हे बोलत असताना यांचंच सरकार आहे, आंदोलन कशासाठी करावं लागते? मला वाटते सरकारनं गरिबांसाठी वाळू मोकळी केली होती, परंतु प्रशासन ते काम पाच ब्रास वाळू द्यायला तयार नव्हतं. म्हणून मला नाईलाजाने लोकशाहीमध्ये अन्यायाच्या विरुद्ध न्यायासाठी आंदोलन करावं लागलं. सरकार आमचं असो की कोणाचं असो, जर प्रशासन काम करत नसेल तर सामान्यातल्या सामान्य माणसाने ते काम करण्यासाठी निवेदन प्रसंगी आंदोलनाच्या रूपाने या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. परंतु हे बोलत असताना आंदोलनाचा धसका एवढा घेतला, मला काही समजायला मार्ग नाही. राहिला प्रश्न श्रेयाचा, तर आम्ही जो काही पत्रव्यवहार केलेला आहे आणि विशेष करून मी आपणास सांगू इच्छितो की कुठलीही नवीन बस एखाद्या मार्गावर सुरू करायची असेल तर त्या ठिकाणी साधारणतः 40 विद्यार्थ्यांचा या ठिकाणी प्रतिसाद आणि प्रवाशांचा प्रतिसाद आणि खऱ्या अर्थानं हा रस्ता वाहतुकीस योग्य आहे की नाही या रस्त्याचं सर्वेक्षण, जोपर्यंत रस्त्याचं सर्वेक्षण होत नाही तोपर्यंत कुठल्याही नवीन मार्गावर बस सेवा या ठिकाणी सुरू केल्या जात नाही, जर यापूर्वी तिथे सुविधा नसेल तर. मागील 24-25 वर्षापूर्वी ही बस सेवा नेहमी सुरू राहिली. त्यानंतर प्रवाशांचा प्रतिसाद अल्प मिळाल्यामुळे तेव्हापासून ती बससेवा बंद पडली. परंतु दरम्यानच्या 20 ते 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एक बस वणी उकणी सुंदरनगर ही सुरू होती, ती 2004मध्ये बंद झाली. निलजई गावाचं पुनर्वसन झालं, रस्ते तुटले, परंतु कोणीही आंदोलन या ठिकाणी केलं नाही. परंतु आदरणीय किरणताईने सरकारमध्ये असल्यानंतर आंदोलन करावं लागते या असे वक्तव्य करून त्यांनी जे काही बोलले ते काही समाजाच्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं योग्य नाही. लोक सगळे जाणतात. उपरे नावाच्या आजी आहे, त्या तरोड्यापर्यंत बसमध्ये आल्या होत्या. त्यांनी मला तिथं सर्वांसमक्ष सांगितलं, "विजयभाऊ, तुम्ही खूप प्रयत्न या बससाठी करताय असं आम्हाला आगार व्यवस्थापक मॅडमनं सांगितलं." मग याच्यातच माझा विजय आहे. त्याच्यामुळे मला याच्यावर प्रतिक्रिया खूप काही देण्यासारखं वाटत नाही, परंतु माझा प्रयत्न राहील की वणी तरोडासोबतच जो नवीन रस्ता आम्ही या ठिकाणी निलजईत बेलोरा राज्यमार्ग वणी घुगुसला जोडलेला आहे, तो रस्ता वेकोलीकरण डांबरीकरण झाल्यानंतर या रस्त्यावर सुद्धा म्हणजे दोन जिल्हा यवतमाळ आणि चंद्रपूर जोडणारी ही बससेवा आम्ही सुरू करण्याचा माझा सदैव प्रयत्न राहील. आणि शैक्षणिक सत्र 2025-26 23 जूनला सुरू झाल्याउपरही या ठिकाणी वणी भाल्लर निवली तरोडा बससेवा सुरू नाही झाली. याबद्दल पालक सरपंच यांना घेऊन माननीय मुडेवार मॅडम यांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की भाऊ, आषाढी वारी पंढरीवर यात्रा असल्यामुळे बससेवा सुरू सध्या होणार नाही, परंतु पंढरीची वारी झाली की आम्ही या ठिकाणी बससेवा सुरू करू. त्याप्रमाणे 15 जुलै 2025ला बससेवा सुरू केली. आम्हाला पंढरीचा विठोबा पावला. याबद्दल मी विद्यार्थी प्रवाशांच्या व स्वतःकडून माननीय मुडेवार मॅडम यांच्या मनापासून आभार मानतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.